अ, जय भारत, जय संविधान. अ, तुम्ही आता अ, थिएटरमध्ये सत्यशोधक पिक्चर बघून आलात, अ, काय सांगाल, कसं आहे?
नमस्कार, मी अ, लेखक आणि अभिनेत्री सोनाली माकर. सो मी ते प्रोडक्शनला पण काम केलेलं आहे आणि खूप छान टीमवर्क झालेलं आहे सत्यशोधक मूवीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं अ, गोष्ट अशी आहे की हा मूवी सर्वांनी बघावं, कारण की अ, जे आजकाल लोक शिक्षणाला महत्त्व देत नाही, की मुलगीला शिकवत नाही किंवा मुलांना शिकवत नाही, तर हा मूवी त्यांच्यासाठी एक प्रेरणादायक आहे की आजकाल शिक्षणाला किती गरज आहे, की शिक्षि आज जर मुलगी शिकली नसती, जर सावित्रीबाई फुले नसत्या तर आज एक मुलगी शिकली नसती, आणि आज मुलगी शिकली नसती तर समाजामध्ये एक मुलगी कलेक्टर असू शकली नसती किंवा डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा शिक्षिका असू शकली नसती. आणि अ, मला खूप अभिमान वाटतो आहे की ह्या टीमसोबत काम करून आणि अ, असेच नवीन नवीन प्रोजेक्ट येवो की मी अ, अशा थोर विचारवंतांच्या मूवीमध्ये काम करावं. आणि हाऊसफुल मूवी आहे, तुम्ही नक्की बघा. आणि समाजाला खूप गरज आहे शिक्षणाचं महत्त्व समजून घेण्याची आणि मुला मुलींना शिकवण्याची. मला एवढं बोलण्याबद्दल धन्यवाद. पण हा मूवी तुम्ही नक्की बघा आणि खूप छान आहे.
अ, सर्वांना जय भीम. ॲक्च्युली मूवी बघून आलो आहे आणि आम्हाला खूप आवडलेलं आहे. मी अ, माझ्या लहान मुलीला पण घेऊन आलेली आहे आज, कारण की अ, जे प्रे जे आपले प्रेरणा आहेत सावित्रीबाई फुले, जे जे आपल्या अ, महिलांच्या म्हणजे पहिली शाळा उघडलेली होती, त्याकरिता म्हणजे माझ्या मुलीला पण त्यांचं अ, अ, जे इन्स्पिरेशन आहे ते म्हणजे तिला समजलं पाहिजे. सहा वर्षाचीच आहे आणि तिला ते त्याच्या त्याच्याकरिताच मी तिला इकडे आणलेलं आहे. आणि खूपच अतिशय सुंदर मूवी आहे आणि इतकं छान वाटलं बघून आणि इतकं प्रेरणा भेटली त्याचं त्या मूवीने की अजून पुढे अ, असंच काही आपल्याला पण अ, असं इन्स्पिरेशन आलेलं की काही महिलांसाठी करायचं म्हणून. तर thank you.
Sir, अ, तुम्ही आता अ, सत्यशोधक मूवी बघून आलात, काय सांगाल मूवीबद्दल?
छान वाटलं, खूप छान होतं. आणि अ, मुली मुलगीला पण तिला पण घेऊन आलो, तिला पण छान वाटलं. सगळ्यांना आवडलं, ॲक्टिंग वगैरे सगळ्यांची छान वाटली. आणि ज्वलंत प्रश्न वगैरे त्यावेळेसचा त्यावेळेसचा जो जो अनुभव होता त्यांचा तो आत्ता पाहण्यात वेगळाच वेगळाच मजा होती, छान वाटलं.
खूप सुंदर चित्रपट आहे. सगळ्यांनी चित्रपटगृहात येऊन बघावं अशी विनंती आहे. धन्यवाद.
आता मी बघून आले मूवी सत्यशोधक. खूप छान मूवी आहे आणि मी विनंतीपूर्वक आवाहन करते सर्वांना की त्यांनी पण नक्की हा मूवी बघावा, कारण यामध्ये जे स्त्रियांवर अत्याचार होत होते, त्यांना शिकण्याची संधी मिळत नव्हती, ती सावित्रीबाई फुलेमुळे मिळा मिळाली आहे. त्यामुळे हा मूवी नक्की महिलांनी तरी बघावा आणि बहुजनातील सर्व महिलांनी आणि हर प्रत्येक जातीतील प्रत्येक महिलांनी हा मूवी बघावा असं मला वाटतंय. आणि खरंच मी एक गाणं म्हणू इच्छिते.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद. खूप छान मूवी आहे, नक्की बघा.
सत्यशोधक मूवी आम्हाला तयार करताना खूप काही अडचणी आल्या. मी गेले पाच वर्ष झाले हा चित्रपट निर्मित कर निर्मिती करतो आहे आणि भारतातील इतिहास चित्रपट आहे की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनात आजपर्यंत तरी कुठलाही चित्रपट अद्याप तरी आलेला नाही आहे आणि त्यामुळं आम्ही त्या ताकदीचा आणि त्या लेवलचा चित्रपट लोकांपुढे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे चरित्र आहे ते लोकांपुढं आम्ही मांडण्याचा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. कारण एका दोन तासामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना प्रेझेंटेशन नाही करू शकत, कारण त्यांचं कार्यकाळ आणि त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. त्यामुळं माझी अशी प्रेक्षकांना आणि घराघरात तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले पोहोचवण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांनासुद्धा वीस टक्के सवलत दिली आहे. सरकारकडे आम्ही त्याचा फॉलोअप घेऊन आता टॅक्स फ्री हा चित्रपट करण्यात आलेला आहे. आणि माझी सगळं सर्व लोकांना विनंती आहे की जाती जातीभेद न करता, कारण आता बरेचसे आम्हाला जा जाणवत आहेत काही लोक वेगळे प्रतिक्रिया देतात, पण आमचं माझं मत एक आहे, एक माणूस म्हणून चित्रपट बघा. आपल्या मुलांवर झालेले संस्कार आज ज्या ज्या काही महिला आहेत, ज्या काही आज तुम्ही इतर कुठेही वावरू शकता, फिरू शकता, ते सावित्रीबाई फुलेची देण आहे. तर त्या सावित्रीबाई फुलेंना एक आदरांजली म्हणून तुम्ही हा चित्रपट बघावा, एवढंच माझं मत आहे.
अ, महात्मा फुलेंचे कार्य फार मोठे होते, सावित्रीचेच होते, महात्मा फुलेंचे पण कार्य मोठे होते.
बरोबर.
मग महात्मा फुलेंना आणि सावित्रीमाईंना लोकांपर्यंत पोहोचवायला फार उशीर झाला असं नाही वाटत आहे का?
हा उशीर झाला. यापूर्वी पण एक सिरियल निघाली होती, जवळपास तीन ते चार एपिसोड ती चालली. कारण महात्मा फुले पोहोचवणं म्हणजे दोनशे वर्षा काळ आपल्याला अगोदर जाणं गरजेचं होतं आणि आताची वस्तुस्थिती आणि त्या काळातली वस्तू वस्तुस्थिती उभी करणं हे कठीण आहे. आणि हा जो बजेट वाई आहे, आता जवळपास आम्ही बरेचसे पैसे खर्च करून आणि आमचे फ्लॅट घरदार हे ते सगळं म्हणतात ना वेशीला बांधून हा चित्रपट तयार केलेला आहे. आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचावे. आता आपल्याला फक्त एवढंच, आता महात्मा फुले कसे लक्षात आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं, एवढंच फक्त आता लक्षात ठेवतो. पण सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं कार्य अद्यापही लोकांपासून थोडंसं वंचित राहिलेलं आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न करतोय. आणि ते तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जे आम्हाला सांगू शकतील की ते आम्ही कितपत त्याच्यात त्या खरे उतरलो.
नमस्कार, मी सिने अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक भूषण घोलप. मी अ, सत्यशोधक अ, चित्रपटामध्ये एक पैलवानाची भूमिका केलेली आहे आणि अ, या चित्रपटाचे अ, निर्माते आप्पासाहेब बोराटे अ, यांचा मी अ, एक बारा वर्षापूर्वी निकटवर्तीय कार्यकर्ता आहे. आमची अ, मैत्री खूप जुनी आहे. या चित्रपटामध्ये मी प्रोडक्शनचं पण काम केलेलं आहे. अ, पूर्ण प्रोडक्शनची जी टीम आहे ती अ, सांभाळण्याचं काम माझ्याकडे होतं. अतिशय सत्यशोधक चित्रपट करताना आणि आता पाहताना त्यामध्ये खूप अ, वेगळे पण आलं आणि खरंच जी समाजसेवा आता आपल्या हातून घडती ती सत्यसेवकाच्या माध्यमातून, सत्यशोधक या चित्रपटाच्या माध्यमातून माझ्या हातून घडली. त्याबद्दल मी या सर्वांचं आणि प्रेक्षक वर्गांचं अ, प्रेक्षक वर्गांना अजून एक विनंती करतो की सगळ्यांना सांगू शकतो की अ, विनंतीपूर्वक सांगतो की जसं बाई पण देगा देवा अ, लोकांनी चित्रपट उचलून धरला, स्त्रियांनी अ, बाहेर आले, घराच्या बाहेर पडले आणि हाऊसफुल चित्रपट केला, पण खरं शिक्षणाचा जो पाया आहे तो सावित्रीबाई फुलांनी अ, आपल्याला दाखवून दिला, स्त्रियांना दाखवून दिला. जर सावित्रीबाई फुलांनी शिक्षण जर लावून धरलं नसतं तर आजच्या ज्या महिला आहेत त्या कोणी डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, कलेक्टर आहेत, पी एस आय झाल्यात, I P S अधिकारी झालात, हे होऊ शकलं नसता जर सावित्रीबाई फुलेंनी त्यामध्ये जर लक्ष घातलं नसतं तर खरं आता जो बाईपण देवा देगा देवा म्हणजे बाई बाईपण देगा देवा ते भारी देवा हा चित्रपट जसा लोकांनी बाहेर येऊन पाहिला, घराच्या बाहेर सगळ्या बायांनी जसा पदर खाऊन पाहिला, तसं मी सर्व स्त्रियांना विनंती करतो की हा सत्यशोधक चित्रपट तुम्ही पहा. या सत्यशोधक चित्रपटासाठी जे प्रोड्युसर आहेत त्यांनी खरंच त्यांचं सगळं पणाला लावलंय, म्हणून हा चित्रपट तुम्ही पहा. आणि मी पूर्ण टीमचं, प्रवीण गरडे सरित आहेत, हे माझे जुने मित्र आहेत, पण आता मी ज्यावेळेस आम्ही शूटिंगला होतो त्यावेळेसची शूटिंगमध्ये आणि आतामध्ये खूप फरक आहे. ते जसं बोलतात तसं हे ते माझे मित्र रोशन भाऊ गडलिंग यांच्यामुळं की आपण सर्व तुम्ही जमा झालात, असंच तुम्ही या चित्रपटाला सहकार्य करा. रोशन भाऊ गडलिंग माझे जुने मित्र आहेत, जुने सहकार्य आहेत. या चित्रपटासाठी इथं सोनाली माकर यांनी पण प्रोडक्शनमध्ये काम केलेलं आहे आणि आमच्या कांबळेताई आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. बाकी सर्वांचा माझा परिचय आता तुम्ही सर्वांनी करून दिला, त्याबद्दल मी वादळ आणि आम्ही भारतीय तुमचं पत्रकारांचं धन्यवाद व्यक्त करतो.
आम्ही
मला बोलायची एक संधी दिली त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. एक शेवटचा एक नारा देतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती लहूजी साळव्यांचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
नमस्कार, मी सिने कलाकार रोशन कुमार गडलिंग. मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. हा चित्रपट सांगण्यात झालं तर हा जो चित्रपट आहे खूप कष्टाने बनवलेला आहे आणि ह्या चित्रपटाचा जे डिरेक्टर असतील, निर्माते असतील, सगळ्यात मोठे म्हणजे निर्माते. जर निर्मात्याने जर पैसा लावलाच नाही तर चित्रपट कुठलाच तयार होत नाही. आम्ही कलाकार लोक निर्मात्यांच्या याच्यावरच जगत असतो. हा चित्रपट ह्या चित्रपटामध्ये मला भूषण सरांनी संधी दिली होती, पण मला ऑडिशनला येता आलं नाही. पण यानंतर असे काही ऐतिहासिक चित्रपट असतील तर त्या चित्रपटामध्ये नक्कीच मला काम करायला आवडेल. ह्या चित्रपटामध्ये एकच मला मी एकच सांगू शकतो की बघा, जशी क्रांती ज्योतिराव फुलेंनी केली, सावित्रीबाई फुलेंनी केली, तशी जसे बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिराव फुले असतील, अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद असतील, हे एका जातीचे नव्हते, हे एका विचाराचे होते. हे एका विचारांचे जर आपण सगळेजण एका विचाराचे जर आलो, एका एक एक विचार घेऊन जर आपण समाजकार्य केलं तर नक्की यानंतर अजून अशीच ज्योतिराव फुलेसारखी क्रांती ह्या समाजामध्ये घडून येऊ येऊ शकते. आणि ह्या चित्रपटामध्ये जेवढे कलाकारांनी काम केलं त्यांना खरंच मानाचा माझा मुजरा आहे, सलाम आहे त्यांना की खूप बारकावे त्या त्या काळामध्ये ते सगळे कलाकार लोक त्या काळामध्ये गेलेत आणि तसं त्यांचं वेशभूषा असतील किंवा अजून जे काही त्यांनी डिरेक्टरने जे काम केलं आहे, निर्मात्यांनी काम केलं आहे, कलाकारांनी काम केलं आहे, खरंच अतिशय असा उत्तम असा चांगला चित्रपट हा पुण्यासारख्या पेशवाई जे पुण्यात भिडेवाडा असतील, गंजपेठ असतील, ह्या ठिकाणी ह्या पुण्यासारख्या सिटीमध्ये, पुण्यासारख्या शहरात हा चित्रपट रिलीज करतोय. खरंच ह्या सगळ्या टीमला माझ्याकडनं मानाचा मुजरा आणि सलाम. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सत्यशोधक पिक्चर बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. खरंच शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. या प्रस्थापित प्रस्थापितांना दाखवून द्यायचं आणि आपल्याला महात्मा फुलेंचे विचार हे घरोघरी पोचले पाहिजे. जेवढे जेवढे आपल्याला महात्मा फुलेंची पुस्तकं वाचण्यात येतील तेवढे आपण वाचावे आणि त्यांचे विचार आत्मसात करावे. आपण त्यांच्या विचाराशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण आपल्या सहपरिवारासहित हा पिक्चर आवर्जून पाहावा एवढीच विनंती करतो. आणि पिक्चरमध्ये ज्या ज्यांनी काम केले त्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम करतो. इथंच थांबतो. जय भीम.
जय भीम. मी पिक्चर बघितला, खूपच छान वाटलं. जसं बाई पण भारी, देवा दे ग बाई पण भारी असं पिक्चर बघितलं ना तर दे बाई पण भारी, तसंच हा पिक्चर सर्वांनी बघावा. आणि ज्योतिबा फुलांनी जसे त्यांचे विचार आहे त्या विचाराप्रमाणे सगळ्यांनी चालावं आणि हा पिक्चर जरूर बघा, सगळ्यांनी बघा. लहान मुलांनासुद्धा घेऊन जावं की त्यांचे विचार आतापासूनच चांगले होतील. सात आठ वर्षाचे मुले असेल तर नक्कीच घेऊन जावं. आणि मुलांना जसे सावित्रीबाईंनी शिकवले, जसं मी ग्रंथ वाचले आणि सावित्रीबाईंचे पुस्तकं वाचले, ते वाचण्यामध्ये आणि हा पिक्चर बघण्यामध्ये खरोखरच जमीन आसमानचा फरक आहे. सर्वांनीच पिक्चर बघावा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. जय भीम.
मी आता पिक्चर बघितला. सगळ्यांना सर्वांना माझा जय भीम. सर्वांनी जसं देवा बाई पण खूप भारी, तसंच सगळ्यांनी पिक्चर हा येऊन बघावा एवढंच सांगू.
तर खूप चांगला वाटला. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले दोघांचं पण चांगलं रोल चांगला वाटला.
अ, सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय ज्योती, जय क्रांती. आज आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंचाच्या वतीनं सर्व महिला भगिनींना घेऊन आम्ही सत्यशोधक मूवी हा पाहण्याकरिता आलो होतो आणि अप्रतिम असा अ, चित्र चित्रपट बनवलेला आहे आणि त्याच्यासाठी मी साहेब, तायडे साहेब आणि जी काही क्रू आहे त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करते पहिल्यांदा की पिक्चर चित्रपट जो आहे तो अप्रतिम बनवलेला आहे. जी काही वस्तुस्थिती आहे, जी प्रॉपर हिस्ट्री आहे, जी खरी हिस्ट्री त्यांनी अ, त्यांचा प्रयत्न केलेला आहे की सामान्य जनतेपर्यंत ते पोचली पाहिजे, याचा अ, पुरेपूर त्यांनी कष्ट घेऊन अ, ते रेखाटलं आहे. आणि याचा जो काही अ, पाठपुरावा किंवा सत्यशोधक पिक्चरमधून त्यांना जो काही मेसेज द्यायचा होता की जे अ, दोन तासांमध्ये ॲक्च्युली दाखवणं फार कठीण आहे अ, फुले दाम्पत्यांचं कार्य, पण तरीही कुठलाही एकही मुद्दा न सोडता त्यांच्या हिस्ट्रीबद्दल प्रत्येक गोष्ट त्यांनी एक ब्रीफ हिस्ट्री म्हटलं तरी चालेल असं त्यांनी तिथे अ, दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी आवाहन करते की सत्यशोधक हा मूवी प्रत्येकाने पाहिला पाहिजे आणि त्या अनुषंगाने या हा जो मूवीमधून अ, सरांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो मेसेज दिलेला आहे हा हे आहे की जी अ, संविधानाने संविधानाची जी मूल्ये आहेत, अ, एक समानता, बंधुता आणि न्याय या तिन्ही गोष्टींची जी सांगड त्यांनी या मूवीमधून दाखवलेली आहे ही खूप महत्त्वाची आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये या संविधानाचे मूल्य जोपासणे आणि त्यांना अ, ते मूल्य आणखीनही रुजवून त्याची मुळं मुळं त्यांची रूट्स त्याचे खंबीर करणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे आणि त्याकरिता सर्वांनी सत्यशोधक मूवी हा पाहिला पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी पूर्ण टीमचं आभार मानते की त्यांनी एवढा चांगला मूवी प्रकाशित केलेला आहे आणि सर्वांपर्यंत जो खऱ्या हिस्ट्रीचा मेसेज आहे तो पोहोचवलेला आहे. धन्यवाद.